नंबर और लोकेशन नहीं तो मैं नंबर तो भेजो.
हा, दे ना म्हणला. काय करायचं तो? ती व्हिडिओ कर का म्हणला?
हा, व्हिडिओ बनवला व्हिडिओ.
कशाला?
त्यांना.
टाकलं का गपरे बाबा.
तर मित्रांनो, आम्ही आता सध्या रामभाऊच्या धाब्यावर बसलो आहोत जेवायला. बघू शकता, जेवणासाठी स्पेशल शेवगा आहे, टमाटा चटणी आहे, भाऊजी आहे तिथं, ताक आहे.
त्याला कांदा म्हणतात बघा, माहिती आहे का तुम्हाला?
ये माय जेवायला.
सगळं खरं, पण आमच्या भीमाच सगळं काय वेगळं चालत राहतं मित्रांनो, बघा.
ये माय.
तर अशा प्रकारे आम्ही इथं जेवायला बसलोय. तिथं बघा, सगळ्याच्या गाड्या पार्किंगला उभ्या आहेत सध्या, बघू शकता. तर चला मित्रांनो, या जेवायला. करूया जेवण वगैरे करून घेऊयात, तर पुढचा व्हिडिओ बघूयात. आणि या भीमाला एक लाईक करा, भीमासाठी आणि मल्ल्यासाठी लाईक करा मित्रांनो, शेअर करा, आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
यायलाच लागतंय माय, रामभाऊ ढाबा म्हणतात, यायलाच लागतंय.
ये माय.
हो, स्पेशल शेवगा.
बघू शकता मित्रांनो, हा रामभाऊचा धाबा आहे. इथं स्पेशल म्हणजे शेवगा एक नंबर.
कसा आहे माय शेवगा? लांब सडक. लय भारी लागला रे माय. आणि
यायलाच लागतंय.
ढोले यावंच लागत.
शेवगा स्पेशल आहे, यावंच लागतंय. हे बघा गाडीत.
रामभाऊ बोलते, सबको बोलते, यायलाच लागतंय माय.
यावंच लागते रामभाऊच्या धाब्यावर जेवण करायला. हे बघू शकता, हे हॉटेलचे ओनर आहेत.